मंडळी, तुमच्याही घरात लग्न आहे, तुम्हालाही खरेदी करायची आहे, पण नेमकं कुठं जायचं? मग बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी अजमेरा फॅशन आहे की, कारण की या ठिकाणी तुम्हाला मी नाही सांगणार आहे, आज आपले कस्टमर आलेले आहेत महाराष्ट्रावरून. आपण त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा करूया. चला तर बघूया. नमस्कार मॅम, कसे आहात?
नमस्कार. एकदम छान.
अच्छा, मला स्टार्टिंगला तुमचं नाव सांगा.
माझं नाव सीमा पाटील, शिरपूर, धुळे.
अच्छा, धुळे.
ह्या माझ्या नणंदबाई, त्यांचं नाव
ओके.
सोनल सोनल.
सोनल पाटील, नंदिनी पाटील. आम्ही धुळ्यावरून आलेलो आहोत. लग्नाचा बस्ता आम्हाला करायचा आहे.
अच्छा, लग्नाचा बस्ता करायचा आहे म्हणून. तर तुम्हाला इथे सिंगल पीस मिळाला की सेट वाईज मिळाला सगळं?
सगळं सेट वाईज मिळालं.
सेट वाईज मिळतंय, पण ब्रायडलचं हो म्हटल्यावरती सिंगल पीस मिळणार आहे.
हा. अच्छा, ब्रायडलचा लेहंगा आहे तो तुम्ही घेऊ शकता, पण ते कसं असं नवरी एकच असते म्हणून तुम्ही ते एक सिंगल पीस घेऊ शकता, तो पण 5 ते 10 हजाराचा असेल तर, त्याच्या आत नाही मिळणार. पण सर्व त्यांनी कलेक्शन बल्क वाईज घेतलेत. तर अगोदर तुम्ही म्हणजे गृहिणी आहात का?
ऍक्च्युली मी टीचर आहे.
अरे बापरे, अच्छा, टीचर आहात
हो.
मी गृहिणी आहे.
तुम्ही, गृहिणी आहात.
मी गृहिणी आहे.
मग तुमच्या डोक्यात असं आलं नाही की व्यवसाय पण करावा असं म्हणून?
नाही नाही नाही, कधीच नाही.
नाही? अहो करा व्यवसाय, कारण बेस्ट आहे. कारण आपल्यासारख्या महिला खूप म्हणजे घरी बसल्या व्यवसाय त्यांनी स्टार्ट केलेला आहे. मॅम तर टीचर आहेत.
रिटायरमेंट झालं का करू आता. 5-6 वर्षात रिटायरमेंट झालं वहिनींच तर करू, सोबत करू.
अच्छा, बिलकुल बिलकुल, एकदमच चांगली गोष्ट आहे.
<laughs>
म्हणजे बी पॉझिटिव्ह. मॅडम म्हणता की खरंच काहीतरी एक विचार ऍडव्हान्स असला पाहिजे आपला. तर नेमकं तुम्ही इथून काय काय कलेक्शन परचेस केलंय?
आम्ही इथे हेवी साड्या घेतल्या आहेत, तर आम्हाला बॉक्स टू
सिल्क मधल्या
सिल्क मधल्या.
बॉक्स मिळालेले आहेत आणि खूप सुंदर असा जरतारीचा मोर नाचरा हवा अशा ट्रिपल मुनिया पैठणी वगैरे आहेत.
हा. अच्छा,
अगदी सुरेख कॅटलॉग आहे. म्हणजे मी नाशिक, मुंबई, सुरतमध्ये सुद्धा हल्ली आम्ही बरेच दुकानं फिरलो, पण
ओके.
सगळ्या अजमेरा मिळालेला आहे.
सॅटिस्फॅक्शन आम्हाला अजमेरामध्ये मिळालं, समाधान वाटलं.
अच्छा.
कारण पीस टू पीस आम्ही म्हणजे असं जे जेव्हा कॅटलॉग घेतला तर म्हणजे अगदी आपल्या महाराष्ट्रात तुम्ही म्हणाल तर 4-5 पट किंमत आहे या साडीची. ती साडी अगदी रिझनेबल आणि इतक्या चांगल्या व्यवस्थित किमतीत मिळालेली आहे, तर आम्हाला खूप समाधान वाटलं इथे येऊन.
अच्छा, ओके ओके. तर नेमकं तुम्ही इथे कसे आले?
ऍक्च्युली आम्ही तुमचा युट्यूब व्हिडिओ पाहिला होता,
युट्यूब
अच्छा, त्याच्यामुळे आले.
त्याच्यातून आलेलो आहोत. हो.
अच्छा अच्छा,
तुमचे मराठी सेल्समन ज्ञानेश्वर वगैरे खूप छान आहेत, खूप
ओके,
ज्ञानेश्वर माऊली यांनी आम्हाला खूप कॉपरेट केलं,
कोऑपरेट करतात.
सपोर्ट केलं. अच्छा अच्छा, सर्व व्यवस्थित
सपोर्ट केला त्यांनी आम्हाला,
<laughs>
सांगितलं असेल.
सगळं व्यवस्थित सांगितलं.
मेन इथं हेच आहे मॅम, अजमेरा फॅशन तुम्हाला कपडा नाही देत, एक विश्वासासोबत नातं जोडत असतं. तर नक्कीच तुम्ही रिटायरमेंट होणार तेव्हा नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला.
नक्की चालेल चालेल.
आणि ma'am thank you so much, तुम्ही पण खूप छान मला रिव्ह्यू दिला त्याबद्दल thank you so much तुमचंही.
धन्यवाद.
तर मंडळी, तुम्ही पण एकदा व्हिजिट करा. लग्नाचा बस्ता असेल किंवा तुम्हाला काही शंका असेल की व्यवसाय स्टार्ट करायचा आज उद्या, तर तुम्ही काही व्यवसाय स्टार्ट करू शकता अजमेरा फॅशन सोबत जुडून. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.